नमस्कार, मी गणेश गायकवाड, आपल्या सर्वांचं ए बी मराठी न्यूजमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, सध्या मी सांगोला शहरामध्ये आहे आणि आज या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाची शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं भव्य अशा शेतकरी मेळाव्याचं आयोजन जे आहे ते केलेलं आहे. या कामगार मेळाव्यासाठी, या शेतकरी मेळाव्यासाठी जयंत पाटील, रोहित पवार, त्याचबरोबर प्रवीण गायकवाड आणि हे जे काही मान्यवर आहेत ते येणार आहेत. आणि जो काय सांगोला तालुक्यात सध्या जो काही प्रश्न निर्माण होतोय दुष्काळाचा, त्याच्या त्या संदर्भात या ठिकाणी शेतकरी मेळावा जो आहे तो आयोजित केलेला आहे. मात्र हे सगळं होत असताना शेतकरी कामगार पक्षामध्ये बाबासाहेब देशमुख आणि अनिकेत देशमुख यांच्यातला जो काही एक सुप्त वाद आहे तो पुन्हा एकदा चव्हाट्यावर आल्याचं जे चित्र आहे ते आहे. सध्या या मेळाव्यासाठी एक अर्धा तासाचा अवधी शिल्लक आहे आणि त्यासाठी काही शेतकरी जे आहेत ते या ठिकाणी मेळाव्यासाठी आलेले आहेत. कुठनं आलाय?
बेळवेवाडी.
हा, वाकी.
वाकी वाकी
बरं, कोणी आमंत्रण दिलं होतं तुम्हाला मेळाव्याचं?
आमंत्रण बाबासाहेब देशमुख.
बाबासाहेब देशमुख. बरं, आता दोन हजार चोवीसची जी निवडणूक आहे त्याला कोण उमेदवार पाहिजे तुम्हाला? बाबासाहेब पाहिजे का अनिकेत पाहिजे?
आता तसं काय सांगू शकत नाही.
दोघांना भेटलाय का?
नाही भेटलं.
दोघांना नाही भेटला. तर कोण बरं वाटतंय तुम्हाला?
काय आता बाबासाहेब.
बाबासाहेब बरं वाटते. बरं, ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार.
आज बैठक आहे या ठिकाणी, शेतकरी मेळावा आहे.
हो,
पण तुम्ही एक व्हिडिओ बघितला असेल अनिकेत देशमुखांचा, त्या व्हिडिओ बघून काय वाटलं तुम्हाला?
दोन्ही एकच आहेत हो, बाबासाहेब आणि अनिकेत
एक आहेत.
हो.
आणि व्हिडिओ मध्ये तर दोघांनी एकमेकावर टीका केलेली दिसते. अनिकेत
तेवढं चालायचंच की त्यालाच काय
बरं बरं, असू द्या, घरात भांडणं असतील प्रत्येकाच्या, पण आता दोन हजार चोवीस ला उमेदवार म्हणून तुम्हाला कोण बरं वाटतंय?
बाबासाहेब.
बाबासाहेब देशमुख. अनिकेत देशमुख का नको?
अनिकेत बी चांगलंच आहे की, पण बाबासाहेबांना चा जनतेत चांगलं कार्य चालू केलंय.
अनिकेत मा थांबतील असं वाटतंय का तुम्हाला?
थांबतील की काय, सगळ्याच्या विचारानं थांबणार, केडर ठरवणार ना जिथे काय असेल ते हां.
केडर ठरविल ते. बरं, नमस्कार. नमस्कार. हो, कोणतं गाव?
नमस्कार. अचदानी.
असलदान. काय वाटतंय तुम्हाला, बाबासाहेब देशमुख पाहिजे का अनिकेत देशमुख पाहिजे दोन हजार चोवीस ला?
बाबासाहेब देशमुख आहेतच की.
बरं, मग अनिकेत देशमुख
आहेत ते पण आहेतच की. काय दोघं एक दोघं एकच आहेत हो.
पाहिजे?
बाबासाहेब.
बाबासाहेब पाहिजे. बरं, होय. नमस्कार.
नमस्ते.
काय दोन हजार चोवीस ला उमेदवार म्हणून कोण पाहिजे शेतकरी कामगार पक्षाकडून?
बाबासाहेब.
बाबासाहेब देशमुख.
बाबासाहेब.
ह्याच्या आधी निवडणूक मात्र अनिकेत देशमुखांनी लढवली.
हो, ते काय घरातलेच आहेत, त्यांच्या घरातलीच उमेदवारी असणार, काय विषय.
पण दोन उमेदवार आहेत.
नाही नाही, एकच बाबासाहेबच.
बाबासाहेब. अनिकेत का नको?
अनिकेत भैया थांबतील, बाबासाहेबच असतील यावेळेस नक्की.
काय वाटतं तुम्हाला?
बाबासाहेब देशमुख.
बाबासाहेब देशमुख. बाबासाहेब देशमुख पण आता अनिकेत देशमुख त्यांच्या त्यांच्या परीने प्रयत्न चालू आहेत. अनिकेत देशमुख म्हणतात मी उमेदवार असणार आहे.
नाही, बाबासाहेब देशमुख नाही, प्रत्येक सुखादुखामध्ये सामील होते. त्या तरुणांचं जास्त त्यांच्यावर बघण्याचा दृष्टिकोन आहे. तरुणाचा आमदार म्हणून बाबासाहेबांकडे बघितले जाते. त्या कधीही फोन केला अर्ध्या रात्रीचा तरी कार्यक्रमाला त्या हजर राहतात, लोकांची कामं करतात. त्यामुळे बाबासाहेब आमदार
बाबासाहेब. होय, काय बाबासाहेब देशमुख आणि अनिकेत देशमुख काय फरक आहे कामाच्या पद्धतीत?
बाबासाहेब. बाबासाहेब देशमुख हे प्रत्येकांच्या घराघरात पोचलेला माणूस आहेत. आज बा भाळवणी गट बघितला तर मला वाटतंय बाबासाहेबांनी एवढं प्रेम आज भाळवणी गटात कुणालाच मिळलं नाही.
बर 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 बर
प्रत्येक ठिकाणी बाबासाहेब कुणाचं काय झालं असेल, घरातील एखादी व्यक्ती मयत झाली असेल तर त्या ठिकाणी प्रत्येक गाठी भेटी.
बर बर बर
आणि बोलायचं झालं तर अनिकेत भैयांविषयी जास्त आपली ओळख पण नाही आणि दुसरं म्हणजे त्यांचा आमच्या भागात जास्त कॉन्टॅक्ट पण नाही.
बर बर भाग म्हणजे कुठला भाग तुमचा?
भाळवणी गटात कोणत्या जेवढं बाबासाहेबांचा प्र प्रचार प्रसार तिकडे झालेला आहे तेवढा अनिकेत भैयांचा झालेला नाही.
भाळवणी गटात. बर बर बर
आणि भरपूर लोक हे शेकापे पक्षापेक्षा फक्त बाबासाहेबांनाच ओळखते ते आमच्या भागात.
हम्म.
काय काय लोकांना शेकाप पक्ष पण माहीत नाही.
होय, काय वाटतं तुम्हाला?
बाबासाहेबच.
पण गेल्या वर्षी निवडणूक तर अनिकेतनं लढवली.
अनिकेत जसं निवडून गेलं तसं कुठल्या गावात नाही, काय नाही, कधी कोणाचा फोन उचलत नाही. तर लहान मुलाला एखाद्या विचारलं तर बाबासाहेबच म्हणतात.
बर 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 तुम्ही कुठल्या गटात नाही?
महोद गटातून मी बोलतोय, महोद गटातून लोटेवाडी गावचं, लोटेवाडी गावचं.
लोटेवाडी गाव. काय वाटतंय तुम्हाला दोन हजार चोवीस ला बाबासाहेब का अनिकेत?
बाबासाहेब.
का बाबासाहेब?
नेताच तसा चांगला आहे, तरुणात मिसळणार आहे हे सगळं.
कसा आहे? बर, तर दोन हजार एकोणीस ला अनिकेत देशमुखला तिकीट दिलं होतं गणपत आबांनी.
दिलत की
मग
काय कारण असते ते.
बर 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 बाबासाहेब.
बाबासाहेब देशमुख.
दोन हजार चोवीस ला अनिकेत देशमुख की बाबासाहेब देशमुख?
बाबासाहेब देशमुख एकच ला शेतकरी कामगार पक्ष यातला कवाज गद्दार होणार नाही, एक नंबर मत निवडून येणार.
बाबासाहेब का अनिकेत?
बाबासाहेब.
अनिकेत काय नको पण?
अं, निवडणुका झाल्यापासून त्यांनी जरा मतदारसंघात फिरणं कमी केलं.
बर
बाबासाहेब सगळ्यांच्या सुखादुखात सामील होते.
बर
कुठल्याही बारीक सारीक गोष्टी लगेच कार्यकर्ते डायरेक्ट फोन करू शकतात बाबासाहेबाला.
बर अनिकेत अनिकेत देशमुखने एक व्हिडिओ केला बघितला असेल तुम्ही की अनिकेत देशमुख नाराज आहेत ह्या सगळ्या गोष्टीवर, तर
हा,
नाही,
त्याकडे कसं बघताय?
नाही नाही ते आता त्यांच्या वैयक्तिक विषय आहे,
त्यांचं
बर बर
त्याच्यावर काय आम्ही बोलत नाही.
घरगुती विषय त्यांचा मिटलेला आहे,
बर
घरगुती विषय आहे त्यांचा.
सगळे एका ठिकाणी झालेलं आहे सगळं, काही अडचण नाही.
बर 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 ठीक. नमस्कार, कुठलं गाव?
नमस्कार. उदनवाडे.
उदयनवाडी. तर दोन हजार चोवीस ला काय बाबासाहेब का अनिकेत?
बाबासाहेब देशमुख.
बाबासाहेब देशमुख.
त्यांचं कार्य चांगलं आहे आणि कष्ट करण्याची, समाजापर्यंत पोचण्याची क्षमता चांगली आहे त्यांची. हा, ते अनिकेतला आमदार साहेबांनी अनिश्चितपणे चौदा दिवसासाठी आणलं.
बर बर बर
चौदा दिवस आणल्यानंतर अनिकेतला परत काय झालं, अनिकेतनं जरा थोडं लक्ष दुर्लक्ष केलं. बाबासाहेब तालुका पिंजून काढला आणि आता त्यांना शरद पवारांची साथ आहे, उद्धव ठाकरेंची साथ आहे आणि स्वतः शेतकरी कामगार पक्षाचा आमदार साहेबांनी तालुका सांभाळलेला आहे.
बर बर
त्यामुळे बाबासाहेब देशमुख यांनी निश्चितपणाने दोन हजार चोवीसला आमदार होते.
होय. काय बाबासाहेब का अनिकेत?
बाबासाहेब. बाबासाहेब.
का बाबासाहेबच?
त्यांचं कार्य कार्य चा कार्य चांगलं आहे. त्यांचं कार्य गोरगरिबांचे भेटीगाठी घेतो, त्यांच्या सुखासुखात सामील होतो.
त्यामुळे. अजून आहेत. नमस्कार, कुठलं गाव?
नमस्कार. उदनवाडी.
उदयनवाडी. बरं, काय दोन हजार चोवीस ला आता येणाऱ्या विधानसभेला उमेदवार म्हणून बाबासाहेब का अनिकेत?
बाबासाहेब.
बाबासाहेब गेल्या वर्षी तर अनिकेतनं लढवली.
बाबासाहेब.
का बरं बाबासाहेब?
बाबासाहेबच.
होय, बाबासाहेब का?
बाबासाहेबच सगळ्या जनतेला आवडतोय ना, अनिकेत आवडत नाही.
बाबासाहेब आवडतो जनतेला. का बरं आवडतो, काय कारण असली?
कारण म्हणजे ते आता गणपतरावच्या मागोमाग चालवलंय ना.
पण आला ना चालत सगळ्यांच्या समोर, असं नाही त्यांचं काही.
काय म्हणताय?
भावच आहे त्यांचा, काय ती एकच आहे सरी.
एकच आहेत.
हा, तुम्ही कशाला ती ती वाली सांगता की अनिकेत का बाबासाहेब?
आम्ही नाही.
दुसरा कोण विचारा हो, अनिकेतचं विचारून अनिकेत आलाय, समोरच आहे, संघच आहेत आज, काय टेन्शन घेऊ नका, तुम्हाला दिसणार.
संकट आहे, होय.
अनिकेत संघच आहे. आणि का समोर तुम्हाला ते पोस्टर लावले समोर.
पोस्टर लावले.
हा, आणि अनिकेत शंभर टक्केचा कार्यक्रम आलाय.
दोघं एकच आहेत, एकाच घरातले.
दुसऱ्या माणसांनी जरा हे केलंय, दुसऱ्या माणसांनी जरा पक्षामध्ये ते तेवढा का पाडा प्रयत्न केलाय, त्यामुळे हा शेतकरी कामगार पक्षामध्ये आहेत लोक, दुसरे नाही ते कोण.
म्हणजे कुणी केलाय?
असतील ना थोडेफार.
कामगार पक्षाचे लोक आहेत ते.
काय सुद्धा नाही, एकदम अनिकेत नाही, बाबासाहेब एकच आहे.
ह्या दोघांचं जरी म्हटलं तरी उमेदवार दोन हजार चोवीस ला बाबासाहेब का दोघात बाबासाहेबच का?
बाबासाहेब राहणार. बाबासाहेब म्हणजे आता त्यांना बाबासाहेबच द्यायचे आहेत ना सर्वांना, सर्वांच्या मध्ये बाबासाहेबच आहेत.
बाबासाहेब आहेत. काय वाटतंय?
बाबासाहेब देशमुख.
का बाबासाहेब?
बाबासाहेब काम चांगलं आहे, काम चांगलं.
काय तुम्हाला काय अनुभव आहे कामाचा?
नाही, सर्वसामान्य जनतेत मिसळणारा माणूस आहे आणि प्रत्येकाच्या अडचणीला बोलवलं तर येणारा हा माणूस चांगला आहे. बाबासाहेब देशमुख.
माणूस चांगला आहे, होय. काय वाटतंय दोन हजार चोवीस ला बाबासाहेब का अनिकेत?
बाबासाहेब.
बाबासाहेब का बाबासाहेब?
गोरगरिबांचे कामं करते. रात्रीच्या बारा वाजता कोणी फोन करायचा, फोन रिसिव्ह करतात ते. कोणी असू द्या, कोणी जात पात नाही, कुठल्या पक्षाचं नाही, त्यांचं काम करते. हो.
होय, काम करते.
कामाला
तर या ज्या काही सगळ्या किती मिनिटं झालं करूया अजून दोन मिनिटं करा. तर अं, अजून काय प्रतिक्रिया ज्या आहेत त्या घेण्याचा आपण प्रयत्न करूया. नमस्कार, कुठलं गाव?
कटफळ.
तर आता दोन हजार चोवीस ला अनिकेत उभारा पाहिजे का तुम्हाला बाबासाहेब पाहिजे?
बाबासाहेब.
का बरं बाबासाहेब?
चांगला आहे, गोरगरिबाच्या अडचणी सोडवतो या. हा.
बर, फक्त एवढं सांगा, अनिकेत देशमुख का बाबासाहेब देशमुख?
आणि बाबासाहेब.
बाबासाहेब. होय. अनिकेत अनिकेत का बाबासाहेब? अनिकेत देशमुख का बाबासाहेब देशमुख?
बाबासाहेब देशमुख.
होय. अनिकेत देशमुख का बाबासाहेब देशमुख?
बाबासाहेब.
कोण, अनिकेत का बाबासाहेब?
बाबासाहेब देशमुख.
का बर?
त्यांचे विचारच तसे आहेत, आबासाहेबासारखे विचार आहेत बाबासाहेब देशमुखात, त्यामुळे बाबासाहेब या तालुक्याला पाहिजे.
बाबासाहेब पाहिजे.
बाबासाहेब.
काय का बर बाबासाहेब?
बाबासाहेब बाबासाहेब. का आमच्या मागणीप्रमाणे.
हा,
स्वभाव चांगला आपले आमचे त्यांचं
स्वभाव चांगला आहे.
बाबासाहेब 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 बाबासाहेब.
तर या ज्या काय प्रतिक्रिया आहेत त्या त्या या ठिकाणी येत आहेत. काय अनिकेत का बाबासाहेब?
कोण पण दोघातलं.
हा?
कोण पण चालतंय दोघातलं.
कोण पण चालतंय?
दोघातलं एक कोण बी चालतंय.
कोण पण?
दोघातला एक कोण पण.
एक कोण तर उभा राहणार ना.
दोघातलं एक कुठला पण चालतंय.
तुम्हाला कोण वाटतंय
दोन दोघं पण चालतंय.
आपल्याला फिक्स हृदयापासून बाबासाहेब देशमुख.
का बाबासाहेबच का?
मला एक नंबर त्यांचा स्वभाव पटलाय.
बर.
आमदारच्या गणपतरावच्या माघार त्यांचा स्वभाव तसा सेम आहे म्हणून बाबासाहेब देशमुख.
अनिकेतला भेटला का नाही?
अनेक बी आहे, बरं आता माणसांच्या चर्चेत बाबासाहेब ज्यादा आहे.
होय.
हा.
बाबासाहेब का अनिकेत?
बाबासाहेब.
बाबासाहेब का?
म्हणजे जास्त माणसं आहेत.
जास्त माणसं आहेत मागं म्हणून. होय.
बाबासाहेब बाबासाहेब देशमुख.
बाबासाहेब का?
काम चांगलं आहे, माणूस चांगला आहे, बाबासाहेब देशमुख.
तर या ज्या सगळ्या प्रतिक्रिया आहेत त्या अ, या ठिकाणाहून येत आहेत. अनिकेत देशमुख आणि बाबासाहेब देशमुख यांच्यातला जर कलाचा प्रयत्न केला तर येतो. बाबासाहेब देशमुख अनिकेत देशमुख पाहिजे.
दोघं बी.
दोघं बी. एकच उमेदवार देत नाही तुम्ही.
नाही नाही, दोघं बी, दोघं एकच आहे ती ना ते.
बरं. होय. बाबासाहेब अनिकेत?
आता दोघांपैकी एक, दोघांपैकी कोण तर मला
बाबासाहेब पाहिजे का अनिकेत पाहिजे?
बाबासाहेब आता सध्याला मेन पाहिजे आपल्याला.
बाबासाहेब पाहिजे.
आणि अनिकेत गेल्या वर्षी अनिकेतला चान्स दिलता आपण, परंतु अनिकेत ज्या वेळेला सातशेमध्ये अनिकेतचा विजय होता, त्यामुळे आता सध्या बाबासाहेबचं वारं जास्त आहे.
होय. बाबासाहेब का अनिकेत?
कशाबद्दल?
दोन हजार चोवीस ला उमेदवार कोण पाहिजे?
पक्ष टिकून दिल त्यांच्या मागे आम्ही आहे.
पक्ष लोकांचं मत बघून ठरवत असतो, तुम्हाला काय वाटतंय?
आता बघू आज काय होते त्याच्यावर.
आज काय होतंय? ठीक आहे. हो, दोन हजार चोवीस ला बाबासाहेब पाहिजे का अनिकेत?
बाबासाहेब.
बाबासाहेब का?
हा. बाबासाहेबाचं प्रत्येक मतदारापर्यंत भेटणं ही आहे ना, त्याच्यामुळं बाबासाहेबाशिवाय सांगोला तालुक्याचा विकासच होत नाही.
बाबासाहेब विकास होत नाही. बाबा बाबासाहेब पाहिजे का अनिकेत पाहिजे उमेदवार?
बाबासाहेबच पाहिजे.
बाबासाहेब.
हा, सर्वासाठी झटणारा नेता आहे तो. प्रत्येक वेळेला कुठं मयत असो, कुठं धन असो, कुठं काय असं लग्न समारंभ असेल, प्रत्येकात तो मिसळणारा नेता आहे. आणि का ते कवा आला आणि कवा गेला कळत सुद्धा नाही त्याच्या. हा, फक्त बाबासाहेबच आपल्याला योग्य म्हणून.
बाबासाहेब. होय. बाबासाहेब पाहिजे का अनिकेत पाहिजे?
बाबासाहेब.
का बाबासाहेब?
प्रति आबासाहेब आहेत बाबासाहेब.
प्रति आबासाहेब. होय.
बाबासाहेब बाबासाहेब पाहिजेत ना.
का बाबासाहेब?
कारण बाबासाहेबाचं आणि आबासाहेबाचं जे विचार म्हणते एकत्रित येतात, म्हणून बाबासाहेब पाहिजे.